सुंदर अल्पशिको श्रीकृष्ण जाधव, श्रीकृष्ण जाधव या नाट्यरसिकांनी माझ्या अल्पशा आलेला बहुमोल पारितोषिक दिले. श्रीकृष्ण जाधव यांचा आभार मानून माझ्या पार्सेकर दशावतार नाट्यमंडळातर्फे याचा स्वीकार करून श्रीकृष्ण जाधव यांचा आभार मानतो. आभार मानतो.
प्रणाम.
कल्याण.
अगदी वेळेवर आलात आणि या कायेचं संरक्षण केलात.
काय माहिती, आम्ही जिथं जातो तिथं वेळेवर जातो, वेळेचं औचित्य साधितो, म्हणूनच कीर्तीच्या उच्चतम शिखरावरती आम्ही विराजमान आहोत.
हा, अहो वेळच महत्वाची असते जीवनात.
होय ना?
धावा वाचवा, संकट समय सहाय्य करा. आर्त स्वर ऐकलात आणि क्षणाचा विलंब न करता तिथपर्यंत आलात. आपण या जीविताचं संरक्षण केलात, धन्यवाद देते तुम्हाला. आपले हे उपकार मी कधी विसरणार नाही. या उपकाराची परतफेड कशी करावी हे कळत नाही मला.
काय माहिती, उपकाराची परतफेड अपकाराने करू नका, ती उपकारानेच करा.
हा, नाही होणार.
याला कारण आहे, माणसाला माणसाला मारायचं नसतं, तारायचं असतं.
हो,
स्वतः जगा आणि इतरांना जगू द्या, हा माणुसकीचा धर्म आणि परोपकार करणं याच्यासारखा दुसरा धर्मच मुळी नाही.
माणुसकीचा धर्म आहे तो. हा, बरोबर.
पण मला सांगा, पायाच्या नखापासून डोक्याच्या ब्रह्मरंध्रापर्यंत निरीक्षण केलं असेल तर नाव ठेवायला जागा शिल्लक नाही.
हा,
विधात्याला अथक प्रयत्न करावे लागले. प्रत्येक स्त्रीचं तीन तीन सौंदर्य एकत्र करून त्यानेही सौंदर्याची खाण जन्माला घातली. नाव
अहो एका भिल्ल जमातीत माझा जन्म झाला आणि नाव माझ्या सोया.
भिल्ल घराण्यात सोया.
हा,
आई बापानं द्यायला साजेल शोभेल असं नाव ठेवलं. पण अरण्यात काय करत होता?
अचूकपणे शरसंधान करावं आणि केवळ शिकार साध्य करावी या उद्देशानं अरण्याच्या मार्गानं एकसारखी मार्गप्रक्रमणा केली.
म्हणजे शिकार साध्य करण्यासाठी आला होता.
हा,
आम्ही वेळी झालो नसतो तर तुमची शिकार झाली असती.
आमच्या जीवनाची शिकार झाली असती, पण आपण वेळीच आलात.
<laughs>
पण मला सांगा, पायाच्या नखाग्रापासून डोईच्या ब्रह्मरंध्रापर्यंत मी तुमचं निरीक्षण करते. सामूहिक चिन्हावरून मी जाणील आपला जन्म एका राजघराण्यात झाला असावा. पण आपण कुठल्या देशाचे राजकर्ते आहात?
आजिमगड, आजिमगडचा राज राजेश्वर शरपती म्हणतात तो.
आजिमगड शरपती. आपल्या राजतत्वाला माझा पुन्हा
कल्याण होईल. पण काय झालं पाहिजे, आम्ही अरण्यात शिकारीसाठी आलो होतो.
हा,
चतुरंग सेना अरण्याला वेढा देऊ नये, पण अग्रगण्य नेता तुमच्या समवेत आहे, त्यामुळं ही सेना कुठं जाईल कुठं भरकटेल काही सांगता येत नाही.
बरोबर. आपण हा
म्हणून जबाबदारीसारखा मूर्खपणा नाही आणि ती पार पाडण्यासारखा शहाणपणा नाही, म्हणून स्वकर्तव्य परिपूर्ण करण्यासाठी आम्ही निघालो.
शब्द शब्द ऐकता सूर जुळाले, शब्द ऐकता सूर जुळाले, सुरातून माझे तुला प्रेम. शब्द शब्द ऐकता सूर जुळाले, शब्द शब्द ऐकता, शब्द शब्द ऐकता सूर जुळाले. सुरातून माझे तुला, सुरातून माझे तुला. सात रंग रंगांची, सात रंग रंगांची, सात रंग रंगांची, सात रंग रंगांची सप्तपदी. मनातले गीताचे, मनातले गीताचे, मनातले गीताचे. प्रणयाचा ओंजळीत दान मिळावे, प्रणयाचा ओंजळीत, प्रणयाचा ओंजळीत दान मिळावे. सुरातून माझे तुला, सुरातून माझे तुला. शब्द शब्द ऐकता, शब्द शब्द ऐकता सूर जुळाले. सुरातून माझे, सुरातून माझे, सुरातून माझे. सात रंग रंगांची, सात रंग रंगांची, सात रंग रंगांची, सात रंग रंगांची. मनातले गीताचे, मनातले गीताचे, मनातले गीताचे. प्रणयाचा ओंजळीत दान मिळावे, प्रणयाचा ओंजळीत, प्रणयाचा ओंजळीत दान मिळावे. सुरातून माझे तुला, सुरातून माझे तुला. शब्द शब्द ऐकता सूर जुळाले, शब्द शब्द ऐकता, शब्द.
कथा काय कथा सूर
हा, काय चाललंय हे नेमकं चाललंय?
काय झालं? मी काही वावगं बोलले का?
ज्याचं करावं म्हणतो तो माझंच खरं.
म्हणजे अहो आपण या जीविताचं संरक्षण केला म्हणजे काय झालं?
म्हणजे काय? तुझ्याबरोबर लग्न, तुझ्याबरोबर प्रेम, काय तुझ्या काही वाईट आहे?
वाईट आहे का? काही वावगं आहे का?
वाईट आहे काय?
म्हणजे
तुझ्याबरोबर लग्न करण्यापेक्षा एवढा मोठा दगड तो गळ्यात बांधावा आणि आत्महत्या करावी.
एवढे का कंटाळतात?
याला कारण आहे, याला कारण मला सांग, तुझा जन्म,
काय कारण? एका भिल्ल समाजात राजघराण्यात हे नव्यानं सांगायला होता.
माझा जन्म होय ना? मग मला सांग, भिल्ल घराण्याचे आणि राजघराण्याचे कधी सोयरीक जुळले नाही?
हा, तुम्हाला सोयरी जुळवायची नाही का? का असं कोणतं कारण?
याला कारण आहे. तुम्ही काय खाता?
फळा कंदमुळा हिंस्र श्वापदांचं हनन करून त्यांचं मांस खावं आमचा.
होय ना? आणि आम्ही मांसाहारी आहोत, नाही असं नाही, पण राजघराण्यात जन्म झाल्या कारणानं चांदीच्या ताटात, सोन्याच्या पाठात पंचपक्वान्न मिष्टान्न भोजन असं काही थाट असतो आमचा.
हा, अहो तुमचा थाट असेल आहे त्यांनी जरूर खावा. आमचं जर असलं असतं आम्ही सुद्धा खाल्लं असतं.
मग तुमचं नाही ना?
हा,
मग जिथं नाही तिथं काय शोधता?
का म्हणजे?
आहे तिथं शोधा.
अहो शोधते म्हणजे माझं प्रेम पुष्प फक्त चरणाशी अर्पण केलं.
तुमचं नाही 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 काय माहिती, तुमच्याबरोबर लग्न मला करण्याची इच्छाच नाही.
माझी काही चूक झाली का या? हा, काय इच्छा नाही?
याला कारण आहे, याला कारण आहे भिल्ल घराण्याचे आणि राजघराण्याचे संबंध मला जुळवायचे नाही.
का हे जुळवून घ्यायचं नाही नातं तुम्हाला?
कारण तुमच्याबरोबर लग्न केलं आणि राज्यात गेलो, तुमच्याबरोबर लग्न केलं आणि राज्यात गेलो तर तमाम प्रजाजन काय म्हणणार?
काय
शरापतीला अवदसा,
हो अवदसा कुणाला म्हणताय तुम्ही?
पूर्ण ऐकून घे ना, शरापतीला अवदसा आठवली
काय हा, तुम्हाला अवदसा आठवली असं म्हणताय?
आणि तुझ्याबरोबर लग्न केलं, कुणी फुलं उधळणार नाहीत, थुंकतील तोंडावर.
हा हा, मोती मोती उधळते कशाला?
त्याला कारण आहे, हे जमणार नाही.
काय झालं? अहो मला तुम्ही सांगा, याच्यापूर्वी तुम्ही काय बोलला होतात?
काय
सौंदर्याची खाण, तीळ तीळ सौंदर्य, हे फक्त बोलण्यापुरतं होतं, हे फक्त वरपांगे होतं बोलण्यापुरतं.
नाही नाही बोललो काय माहिती, मी फक्त बोटे दिली होती तुम्हाला, तुम्ही हात धरला,
हा, बोटे म्हणजे काय? मी काय केलं? फक्त प्रेम पुष्प अर्पण केलं, याला तुमची मान्यता नाही.
नको,
म्हणजे हे तुम्हाला नातं जुळवायचं नाही.
तुम्ही जाऊ शकता. चला,
तिथं माझ्या प्रेमाची किंमत नाही, तिथं राहून काय उपयोग आहे?
अंगावर काय,
मला इथं क्षणभर सुद्धा थांबायचं नाही. तुम्ही अंगावर अंगावर कोणाच्या काहीतरी बोलायचं ना सांगून ठेवते,
अंगावर येऊ नकोस ना, अंगावर वर जा, कुठे जाऊ
कायमची जाते, इथं क्षणभर सुद्धा थांबणार नाही.
थांब जरा. जाणाऱ्यांना कधी अडवायचं नसतं,
आता का थांबू? मला समजलं म्हणजे हे तुम्हाला मान्य झालं.
जाणाऱ्यांना कधी नाही ग, ऐक तरी, जाणाऱ्यांना कधी अडवायचं नसतं, जाणाऱ्यांना कधी अडवायचं नसतं, त्यांच्या आत्म्याला शांती मिळते.
काय जाणारी म्हणजे? हो, मी वर जात नाही, मी वर जात नाही.
मग
इथून या क्षणात या ठिकाणचा त्याग करून मी जाते जाते.
जाते, जा जा बर, जा ग गेली एकदाची कटकट. आता या मार्गाने जाईल.
हो, कोण कटकट? कटकट कुणाला म्हणता तुम्ही?
तू जाते जाते म्हणतोय, मार्ग काय पुन्हा कटकट तुला कशाला म्हणेल?
झाला तुम्ही कटकट बोलता. कटकट का बोललात?
हा मार्ग आणि हा मार्ग नेमका कुठल्या मार्गाने जायचंय कळेल.
जा तुम्ही कुठच्या मार्गाने जा, मला काही करायचंय? तुमचा माझा काही संबंध नाही ना.
अंगावर नाही नाही, मलाही ठेवायचं नाही.
मला सुद्धा ठेवायचं नाही, इच्छाच नाही, जाते मी.
जा. साध ऐकुनी प्रेमाची परतून येशील का?
आता हे काय? नको नको म्हणता आणि पुन्हा मला बोलवताय.
साध ऐकुनी प्रेमाची, साध ऐकुनी प्रेमाची, साध ऐकुनी प्रेमाची परतून
यांचं खरं आहे की नाही हेच कळत नाही मला.
सजनी
खरं आहे? अहो
साध ऐकुनी प्रेमाची परतून येशील का?
मला बोलवताय?
साध ऐकुनी प्रेमाची, साध ऐकुनी प्रेमाची, साध ऐकुनी प्रेमाची परतून येशील का? आजीवन लावून हातारी, जीवन लावून हातारी, एक मगाची प्रेमाच्या बहरली आहे ती. प्रेमाच्या बहरली आहे ती.
काय?
प्रथम.